नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी चौकात दोन गटांमध्ये किरकोळ वादातून गोळीबाराचा थरार. पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी चौकात दोन गटांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून ही घटना सोमवारी दिनांक 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. भर चौकात दोन गावठी पिस्तुलांतून सलग 3 राऊंड फायरिंग झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी रोहित चव्हाण आणि सिद्धार्थ जाधव या दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका वाहनाला गाडी घासल्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला. काही क्षणांतच बाचाबाचे परिवर्तन हाणामारीत झाले. वाद इतका टोकाला गेला की दोघांनी गावठी पिस्तूल काढून गोळीबार सुरू केला. गोळ्या संपल्यानंतर आरोपींनी पिस्तूल उलट्या बाजूने मारहाण केली. यामध्ये काही जण जखमी झाले असून सुदैवाने कोणाला गोळी लागली नाही. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सायंकाळची वर्दळीची वेळ, आजूबाजूला दुकाने, हॉटेल्स, खाजगी क्लासेस आणि बसथांबे असल्याने मोठी दुर्घटना घडली असती, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. खडकवासला परिसर पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गेल्यानंतर गुन्हेगारी नियंत्रणात येईल अशी अपेक्षा होती. मात्र भररस्त्यात खुलेआम गोळीबार झाल्याने गुन्हेगारी वाढत असल्याचे दिसून येत आहे. ही घटना पूर्व वैमनस्यातून घडली का की इतर कोणतेही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, याचा सखोल तपास पोलीस करीत आहेत. नांदेड सिटी पोलिसांसह गुन्हे शाखेच्या पथकाकडून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.